नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रीय चर्मकार महासंघ वतीने समाज जनजागृती अभियान महाराष्ट्र दौरा. राष्ट्रीय चर्मकार महासंघ अकोला जिल्ह्याच्या वतीने समाज जनजागृती अभियान महाराष्ट्र दौऱ्याचे आयोजनासंदर्भात एकोणवीस ऑगस्ट रोजी शासकीय विश्रामगृह अकोला येथे समाज जनजागृती अभियानाअंतर्गत राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा कार्यकर्ते तथा महानगरातील कार्यकर्त्यांच्या समस्या जाणून घेऊन विविध विषयावर चर्चा करण्यात आली. माननीय बबनराव घोलप, राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष यांच्या आदेशानुसार समाज जनजागृती अभियान महाराष्ट्र दौऱ्याला सुरुवात करण्यात आली आहे. संघटनेचे प्रदेश युवा अध्यक्ष रवींद्र खैरे, अमर तांडेकर, राष्ट्रीय प्रवक्ते रवींद्र राजूसकर, प्रदेश कार्याध्यक्ष गजानन भटकर, युवा प्रमुख रामाभाऊ उंबरकर, प्रदेश कार्याध्यक्ष महिला प्रतिभाताई शिरभाते, प्रदेश महिला उपाध्यक्ष आशाताई चंदन, जिल्हाध्यक्ष प्रवीण चोपडे यांची यावेळी उपस्थिती होती. अकोला येथील कार्यक्रमाला पांडुरंग वाडेकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. या प्रसंगी संघटनेचे जिल्हा महासचिव सुनील झेड गवई, जिल्हा युवा अध्यक्ष सुमित पांझाडे, जिल्हा महिला अध्यक्ष संज्योतीताई मांगे, महानगर अध्यक्ष शिवलाल इंगळे, महिला महानगर अध्यक्ष छायाताई इंगळे, वर्षा चिमकर, प्रमिला मानेडकर, निवेदिता बेलोरकर, कविता बुंदे, वनिता गवई, तालुक्यातील अध्यक्ष किशोर काकडे, पंकज सावडे, राम शेगोकर गुरुजी, राम गव्हाडे, रामभाऊ तान ताजने, विष्णू वाडेकर गुरुजी, गजानन उंबरकर, विलास कारंडे, पंकज माधवे, रमेश माधवे, फुलचंद नाय नायगावकर, सूरज खेडकर, गणेश इंगळे, योगेश इंगळे, हर्षाताई सोनटक्के व बहुसंख्य समाज बांधव यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष प्रवीण चोपडे यांनी केले, तर सूत्रसंचालन वासुदेव डांगे यांनी केले व आभार प्रदर्शन सुनील झेड गवई, जिल्हा महासचिव यांनी केले होते.
गुरु संत छत्रपती रविदास महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेचे सर्व थोर महामानव यांना विनम्र अभिवादन. आज सन्माननीय नानासाहेब घोलप यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रभर आमचे जे युवा प्रदेश अध्यक्ष दो हंसों का जोडा याला असं म्हणतो, अमरजी दांडेकर साहेब आणि रवींद्रजी खैरे साहेब हे युवा नेतृत्व एवढी संपूर्ण तयारी त्यांना सर्व सर्वांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी, महिलांनी, पुरुषांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी सगळं खूप जय्यत तयारी केली किंवा हे एवढं मोठं अभियान पहिल्यांदा होत आहे आपल्या राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून. परंतु निसर्गाने बहुतेक बंधन नसावे ते सर्व तयारी केल्यानंतर कार्यक्रम आपला सक्सेस होऊ शकला नाही. तरी आज आपल्या शासकीय विश्रामगृहामध्ये इतके मोठे पदाधिकारी आपले जमा जमा झाले एका रांगेवर, कारण अनेक फोन आले की भाऊ भाऊ आम्ही जमत नाही, आमचं जमत नाही, तुमचं यावा तुमचं तुम्हाला या. परंतु आज आपलं या अकोला जिल्ह्याची जी शान होती ते संपूर्ण आमच्या पदाधिकारी, आमचे कटाई कटाई कामगार बांधव, सर्व महिला आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले. आज आम्हाला जेव्हा जेव्हा आदेश येतो अण्णासाहेबांचा किंवा हा कार्यक्रम आपल्याला हा उपक्रम आपल्या आपल्या भागातून राबवावा लागतो, त्या अनुषंगाने आम्ही सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी सर्व एक तन्मनधनानं एक एकत्रित जुळतात आणि संपूर्ण असं तन्मनधनानं काम करतात. त्या अनुषंगाने आज आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे तरुण तर्क असलेले सर्वांचे लाडके असे पांडुरंगजी वाडेकर साहेब आणि नुकतेच अमरावतीतून आलेले एका एका शब्दात आहे की कधी पण त्यांना फोन करा, रवी भाऊ तुम्हाला यावं लागते. ओके, पहिले त्यांना आनंद करतात, नाही ना गळ्या जमणार नाही ना, तुमचं मला काम होतं ना, मुक आहे तमुक आहे, म्हणत नाही, तुम्हाला यावं लागते. असे आमचे रविभाऊ राजूरकर यांच्या थोडक्यात थोडक्यात बांधिलकी रोखली, त्याबद्दल आपण सर्वांचं म्हणजे एक दुःखद व्यक्त करू बरं त्याबद्दल. आणि आजचे प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला अकोल्यावरून आलेले रवींद्रजी खैरे साहेब, तसेच अमरजी काटेकर साहेब आणि आमचे आंबेकर साहेब सुद्धा. त्यानंतर सर्व आपले सर्वांचं नाव घेणं काही शक्य नाही, कारण टाईम खूप झालेला आहे आणि पावसाअभावी आपण कमी वेळात आपण कार्यक्रम म्हणजे पार पाडण्याचा प्रयत्न करू आलो. म्हणून सर्व जमलेले सर्व म्हणजे पदाधिकारी, आज आपल्याला काटेकर साहेबांचं, अमरभाऊचं त्यांना जे जे त्यांचे जे अनुभव असतील आपल्या समाजाविषयी, जनजागृतीविषयी, आपल्यापेक्षा आपण त्यांच्याजवळ सगळं आपण ऐकू.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप साहेब यांच्या आदेशानुसार आज समाज जनजागृती दौरा आम्ही सुरू केलेला आहे. सोळा तारखेपासून हा जो दौरा चालू झाला आहे, या छत्तीस जिल्ह्याचा दौरा आहे. एक सप्टेंबर म्हणजे सतरा दिवसाचा हा दौरा आहे. मुंबई मुंबईपासून हा दौरा सुरू झाला आहे. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, नंदुरबार, जळगाव, धुळे हे करत आज आम्ही या ठिकाणी अकोला या ठिकाणी आलेलो आहे. समाज जनजागृती करणे आणि संघ समाजाचं संघटन करण्याचा मूळ उद्देश आपल्या समाजाचा आहे. मा या जे चाललेलं शासनकर्ते जमात आहे, या शासनकर्त्या जमामध्ये काही प्रमाणात आपल्या जो समाज आहे त्या समाजाला दुर्लक्षित केले जात आहे. आता जो जो निर्णय दिलेला आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये, जो एस सी समाज आहे, जो एकूण साठ जाती आहेत, त्या सर्व जाती ह्याच्या आधी सर्व गुणागोविंदाने नांदत होत्या, एकत्र आरक्षणाचा लाभ घेत होत्या. पण या जो सर्वोच्च न्यायाने जी संमती दिली आहे, मान्यता दिली आहे, त्याचा खूप मोठा आघात हा या एस सी समाजावर होणार आहे. तर तर त्याच्यासाठी जनजागृती करण्याचा मूळ उद्देश आपल्या संघटनेत वाचून केला आहे. तसेच आता येणाऱ्या जे विधानसभा निवडणूक आहे त्या विधानसभा निवडणुकामध्ये चर्मकार समाजाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये पन्नास उमेदवार देण्याचा आमचा मानस आहे. त्याचप्रमाणे ज्या आरक्षित जागा आहे एकोणतीस जागा, त्या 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 एकोणतीस जागा एकोण एकोणतीस जागेवर नाही तर जे जिथं ओपन ही जागा असेल त्या ठिकाणी आमचे जे मतदार उमेदवार आहे त्या ठिकाणीही आम्ही उमेदवार देणार देणार आहोत. आज खूप चांगला प्रतिसाद समाजाचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये निघत आहे, मिळा मिळत आहे. आणि ज्या ज्या आमच्या ज्या समाजावर ज्या आमच्या मागण्या आहेत पूर्ण महाराष्ट्रातून ज्या ज्या मागण्या आम्ही गोळा करून त्यांचे प्रश्न समाजाच्या ज्या सूचना आहेत त्याबद्दल आम्ही बबनराव घोलप साहेबांनी मुख्यमंत्र्यांना पंचवीस प्रश्न प्रश्न मागण्याचं पत्र मुख्यमंत्र्यांना आपण दिलेलं आहे आणि त्याबद्दल त्यांनी पॉझिटिव्ह भूमिका घेतलेली आहे. तरी पण जर त्याच्यावर दखल घेतली झाली घेतली गेली नाही तर मोठ्या स्वरूपात आंदोलन निर्माण करण्याचा मानस संघटनेचा आहे. आज पहिला सम चर्मकार समाज हा एकदम शांत स्वभावाचा समाज होत समजला जायचा आणि त्याला गृहीत धरलं जायचं, पण आता तसं राहिलं नाही. आता हा समाज खूप प्र मोठ्या प्रमाणामध्ये जागृत झालेला आहे आणि शासकीय शासनामध्ये असेल, राजकीय क्षेत्रामध्ये असेल, त्याला त्याचा अधिकार मिळायलाच हवा. यासाठी ही जनजागृती आपण करत आहोत. आणि भविष्याच्या ज्या आम्हाला दिसणाऱ्या जे समाजाचं जे नुकसान आहे त्या नुकसानासाठी आज या ठिकाणीच त्यांना जर समाज जागृत झाला नाही तर त्या आमची पुढची पिढी आहे आम्हाला नावं ठेवल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला जाणीव आहे. तर हा दौरा असाच चालू राहून आज छत्तीस जिल्ह्यात जिल्ह्यात जाऊन प्रत्येक जिल्ह्यातील आमच्या बांधवांचे प्रश्न, त्यांच्यावर झालेले अन्याय ह्याची सगळी दखल घेऊन त्याच्या त्याला वाचा फोडण्यासाठी खरा माझा हा दौरा आहे.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे माजी समाज कल्याण मंत्री, चर्मकार समाजाचे हृदय सम्राट माननीय नानासाहेब बबनरावजी घोलप साहेब यांच्या आदेशान्वये महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं जनजागृती अभियान आम्ही राबवत आहोत. मुंबईपासून या अभियानाची सुरुवात झाली तर महाराष्ट्राच्या शेवटच्या जिल्ह्यापर्यंत आम्ही जनजागृतीचा अग्नी तेवत ठेवण्याकरिता जाणार आहोत. आणि मी अमर तांडेकर, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा प्रदेश प्रदेश अध्यक्ष म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आम्ही हे आंदोलन घेऊन जाणार आहोत. समाजामध्ये सामाजिक, आर्थिक, राजकीय उन्नयन व्हावं, समाजाची सर्वांगीण प्रगती व्हावी, त्यासाठी चर्मकार समाजाचं या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये मोठ्या प्रमाणात योगदान राहो, यासाठी आम्ही नानासाहेबांचा संदेश, महापुरुषांच्या विचारांचा संदेश घराघरापर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे. त्याकरिता आम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, सक्रिय क्रियाशील कार्यकर्ते आहेत, महिला आहेत, युवक आहेत, युवती आहेत, यांचं बौद्धिक मार्गदर्शन सुद्धा घेत आहोत आणि समाजातील जी जनभावना आहे ती सन्माननीय नानासाहेब घोलप साहेब यांच्यापर्यंत ती पोहोचून लवकरच समाजामध्ये एक नवं चैतन्य निर्माण करण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. त्याकरिता हा जनजागृती अभियान अंतर्गत या ठिकाणी आज अकोला या ठिकाणी आम्ही काल आमच्या राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी हितगुज केलं, त्यांच्याशी बातचीत केली, समाजातील विविध प्रश्नावर आम्ही चर्चा केलं आणि चर्चा केल्यानंतर त्यातून आम्हाला आता एक नवचैतन्य समाजामध्ये निर्माण होण्याच्या दृष्टीनं काही महत्त्वपूर्ण बाबीवर आम्ही मार्गदर्शन त्यांना केलेलं आहे. आणि याही नंतर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन आम्ही आम्ही राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या चर्मकार समाज कसा बलशाली होईल यासाठी जनजागृती अभियानाच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करीत आहोत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.